नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं पुनश्च एकदा दशमी हिंद केसरी बकासूर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. बरेच दिवस झालं आपल्या चॅनलवरती कुठली अपडेट पडली नाही, कारण आपला सर्वांचा लाडका दशमी हिंद केसरी बकासूर थोडा दुखापतीग्रस्त होता, त्यामुळे बकासुरा जागेवरती, त्यामुळे कुठली अपडेट पडली नाही. परंतु मित्रांनो, ज्या क्षणाची अखंड बैलगाडी क्षेत्र वाट बघतंय ते म्हणजे आपला सर्वांचा लाडका देव नक्की मैदानामध्ये कधी येतोय. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर मग सगळ्यांच्या प्रेमाच्या आशीर्वादानं परत एकदा सज्ज झालाय. मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर आज पळतोय मुळशीच्या मैदानामध्ये. आपला सर्वांचा लाडका बकासूर आज पळतोय मुळशीच्या मैदानामध्ये. सगळ्यांच्या आशीर्वादानं आज परत एकदा बकासूर तीच दहशत आणि तोच दर्रा घेऊन मैदान.